राज्य सरकारने चौपन्न लाख कुणबी नोंदी रद्द करून त्याची लेखी मला द्यावी तरच मी उपोषण मागे घेतो, अशी मागणी ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी केली. त्यांच्या या मागणीनंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले आहेत. राज्यात आमच्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या असून त्यातील एकही नोंद खोटी नाही. सरकारने जर तसं काही केलं तर त्यांना ते खूपच महागात पडेल, असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. ते छत्रपती संभाजीनगर येथे बोलत होते.
केंडे साहेबांनी सांगितलं ते थोडं राहिलं. हे किती गेले तरी ते दुःख नाही. दुःख हे की समाजासमोर मेसेज गेला की हे आंदोलन छगन भुजबळनंच बसवलेले, छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत, सत्ताधाऱ्यातले पण, ही मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला की माझा समाज आणखीन जागृत झाला. जर हे ओबीसीचे नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावखेड्यातून एक झाला पाहिजे. राहिला यांचा प्रश्न, तेरा तारखेच्या नंतर मी सांगितलेलं नियोजन आणि निर्णय आम्ही केलेलं आडाखे आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे, अवाक झालं पाहिजे, अवाक. फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा, सरकार अवाक झालं पाहिजे की या पोरांनी बांधणी केली किती डेंजर. खऱ्याला खरं सरकारला म्हणावं लागणार, सरकारला ठाम व्हावं लागणार आहे. आता ह्या छगन भुजबळने एवढं वातावरण गढूळ केलं राज्यात, त्याच्यामुळे आता सरकारला कठोर व्हावं लागणार आहे ठाम की मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार, नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार. दुसरं, हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार. सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार, कारण तो पुरावा आहे. बिना पुराव्याचं देणार नाही, पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार, कारण हे त्यांचा पुरावा आहे, हे मराठ्यांचा आधार आहे, हे कायद्याच्या नियमात आहे, निजाम काळातलं आहे. आम्ही घेणार म्हणजे घेणार, आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाही हे ठासून सांगितलं. कारण तुम्ही काय सरकार खोटं देत नाहीत आम्हाला, असं ठासून सांगितलं दुसऱ्या दिवशी सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून सांगतो ऑटोमॅटिक. ही छगन भुजबळ मंत्रीकडे राहत, मंत्र्यात राहतो, इकडे जातीत राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो. धनगर बांधवांचा आमचा कसलाच वाद नाही कधीच. याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उकरून अंगावर घेऊ नये. त्यांचं एसटीतलं आरक्षण त्यांनी मागावं आणि त्यांचे लेकरं मोठे करावे. उगाच त्याचं ऐकून आमच्या मराठ्यांच्या विरोधात कशामुळे काय केलेलं तुमचं मराठी म्हणून तुम्ही मराठीच्या विरोधात यायला लागला? काय झालेलं धनगर बांधवांच्या पिढ्यांना पार सांगा बरं, का बरं दोष एवढा तुम्हाला आमचा? काय झालेलं आहे पिढ्यांना पार? आमच्या नोंदी आहेत, तुम्ही कस काय म्हणता आरक्षण देऊ नका? का द्वेष आहे तुम्हाला आमचा एवढा? का आमचे लेकरं तुम्हाला उपाशी मरा वाटतात मराठ्यांची?
maharashtra T V twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.